फॉरेस्ट में जस्ट वापस लौटा हूँ हमारे रिसोर्ट में और यहाँ पे मेरी मुलाकात हुई है बर्डमॅन सुमेध वाघमारे के साथ. मोराचा आवाज काढून दाखवा. हा.
म्हणजे आपण कसा संवाद साधतो त्याच पद्धतीने आभाळ आल्यावरती पंख खुलून असा नाचायला लागतो, त्यावेळेस त्याचा आवाज होतो. तर सांबरचं कॉलेज हे पॉंक करून करतं, ते आता पाय उचलतं आणि लगेच आपला कॉल करत असतो असं. आणि ते टायगर आहे किंवा नाही तसं.
अच्छा.
आपल्याकडे अं, जंगल फॉल, ग्रे जंगल फॉल आढळतो असा कोंबडा.
करेक्ट.
आपला जो आहे तो
आणि.
हाँ, इंडियन ढोल बोलते हैं उसको. तो ऐसे या पेंटेड स्टॉर्क मिल गया. स्टॉर्क बोले तो ऐसे लंगूर की दो तरीके की.